महाराष्ट्र युट्यूब मध्ये आपले स्वागत आहे बहुजन विकास अभियानच्या वतीने जिल्हा परिषदे प्रमुख अमोल सूर्यवंशी यांचा संघर्ष नगर सोमनाथपूर अभियान भवन या ठिकाणी जाहीर सत्कार करून अमोल सूर्यवंशी यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर सोमनाथपूर येथील सरपंचाचे पती ज्ञानेश्वर पवार प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण आडे उद्योजक लक्ष्मण मुंडकर रितेश कांबळे चालक कृष्णा गाडेकर वैभव मारेकवाड अमित कांबळे प्रतिभा कुरकेकर त्रिशुल हलकोडे आदीच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात आला व अमोल सूर्यवंशी यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करण्यात आली ब डे अमोल आज आमच्या बहुजन विकास आघाडीच्या वतीने ग्रामपंचायत सोमनाथपूरच्या वतीने आमचे मुंडकर साहेब असतील आमचे रितेश ऋषी भाऊ भाई असतील मामा संजय राठोड आमच्या सर्वांच्या वतीने आमचे जिल्ह्याचे प्रसिद्ध प्रमुख अमोल यांचा वाढदिवस आम्ही के साजरा केला आहे वाढदिवस साजरा करण्यामा असतो कारण जन्म दिवस असतो असे दिवस सुख समाजाने पुढे जावं यासाठी दरवर्षी वाढदिवस करणे अत्यंत काळाची गरज आहे अमोल सुरसियांच्या चवळीत काम करत असताना ते नौके असले तरी त्यांनी आम्हाला सामान्य काम केलं आहे माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं आहे तू कार्यकर्ते सांभाळ आपल्या घरच्या माणसापेक्षा बाहेरच्या माणूस तू सांभाळ कारण बाहेरच्या माणूस आपल्याला साथ देतात आणि तेच आजपर्यंत आम्हाला आम्हाला केले आहेत संजय राऊत तीस वर्ष सोबत आहेत आरेमा आहेत सरपंच आहेत मात्र आम्हाला नवी असा देखील आम्ही चवच आम्ही माहिती करून घेतलं म्हणून आम्हाला आम्ही बहजन विकास आघाडीचा सत्कार करणं आमचं आमचा आद्यकर्ता समजतो आमची आजी आमचे वडील आमच्या आंदोलनाचे आंदोलन बघायचे पहायचे लांबून सांगून सांगायचे आणि त्याच्या आदेश मी डोळ्यासमोर ठेव आहे माझे वडील सामाजिक कार्यकर्ते होते त्यांचे गुण माझ्या अंगात आहेत म्हणून मी तीस वर्षापासून हे सर्व कार्यकर्ते सांभाळ माझ्याकडे काहीच नसताना ते कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत अरे आमदार खासदार होतात मोठे मोठे अधिकारी होतात पदाधिकारी होतात ते आज आपत आहेत जवळ आपत आहेत तीस वर्षापासून कार्यकर्ते समोर आहेत माझ्या माणूस किमान असून माझ्या माणसाचं म्हणजे आहे त्या करामुळे माझ्या सर्व कार्यकर्ते समोर आहेत म्हणून मी आम्हाला आधी केलाच आम्हाला तुम्ही नवीन आहात तुम्ही सातत्याने तुम्ही कारवाई कष्ट करतात तुम्ही मेहनत करता आणि ते वेळ करून त्याचा वेळ येतात तुमचा सत्कार करण्याजोग आहे तुमचा तुमचाच सर्वांच्या वतीने करत तुम्हाला उदरनाय विषय लाभो ही भगवान बुद्धाची चरणी ईश्वर चरणी आल्हच्या चरणी शेवा महाराज चरणी फुले शेवा आंबेडकर चरणी अहिला देवीची चरणी प्रार्थना करतो जय हिंद